विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने राज्यभर चक्काजाम आंदोलन छेडण्यात आले. चांदवड येथे महामार्गाच्या चौफुल्लीवर शेतकऱ्यांनी सलग दीड तास रास्ता रोको करत सरकारविरोधात तीव्र रोष व्यक्त केला. शेतकऱ्यांनी सांगितले की निवडणुकीनंतर सरकारला शेतकऱ्यांचा पूर्ण विसर पडला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीच्या काळात चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभेत सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र आजपर्यंत त्या आश्वासनाची पूर्तता झाली नसल्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरत सरकारचा समाचार घेतला. विशेष लक्ष वेधून घेतले गेले ते कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निषेधाने. आंदोलनकर्त्यांनी मंत्री कोकाटे हे विधिमंडळात शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याऐवजी रम्मी खेळण्यात व्यस्त असल्याचा आरोप करत त्यांच्या गळ्यात पत्त्यांचा माळा घालून रस्त्यावर पत्ते खेळत अनोख्या पद्धतीने निषेध व्यक्त केला. आंदोलनादरम्यान अँब्युलन्ससाठी मार्ग मोकळा ठेवण्यात येत आंदोलन शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडले गेले. मात्र आंदोलन अधिक तीव्र झाल्याने पोलिसांनी प्रहार जिल्हाप्रमुख गणेश निंबाळकर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेत पोलीस ठाण्यात हलवले. या आंदोलनात प्रहार तालुका प्रमुख प्रकाश चव्हाण, किरण झालटे, शंकर झालटे, भागवत झालटे, योगेश पवार, वैभव गोजरे, मारुती गोजरे, योगेश पगार, सुरेश उशीर, समाधान बागल, रेवण गांगुर्डे, संदीप जाधव, गणेश तिडके, पिंटू तिडके, हरिभाऊ सोनवणे, विनोद शिंदे, नामदेव पवार, बापू पवार आदी शेतकरी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सरकारने लवकरात लवकर मागण्यांवर निर्णय घ्यावा, अन्यथा लवकरच हजारो शेतकरी ट्रॅक्टरसह मंत्रालयात धडक मोर्चा काढतील, असा इशारा प्रहार जिल्हाप्रमुख गणेश निंबाळकर यांनी दिला. रास्ता रोकोमुळे चांदवड परिसरात वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली होती. पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात होता.
त्यानंतर भावांतर योजना नाही राबवू शकत ना, तर आमचं कापणी लावणी ते कापणी तुम्ही त्या ठिकाणी उत्पादन खर्च म्हणून त्या ठिकाणी एम आर मध्ये धरा आणि त्यानंतर या सगळ्या सतरा मागण्या पूर्ण तुम्ही पूर्ण करत नाही आहात म्हणून आमचा आठ तास हा आम्ही शांत बसणार नाही. आम्ही बच्चू कडू नावाच्या शेतकरी नेतृत्वानं व्यापलेली लोक आहोत. आम्ही शेतकरी म्हणून लढतोय. आमच्यासाठी पार्टी महत्वाची नाही, आमच्यासाठी पक्ष महत्वाचा नाही, नेता महत्वाचा नाही, शेती आणि माती हे दोन महत्वाचे मुद्दे. दुसरी गोष्ट अशी, शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन गेलेल्या विजय घाडगे पाटलांना जी जबरदस्त मारहाण झाली त्या तो सुद्धा राग या चक्काजाम आंदोलनात. तो विजय घाडगे पाटील आहे, ते विजय घाडगे पाटील आहे, एकेरी दुहेरी कोणीही असू देत, पण ते शेतकरी आहेत हे लक्षात असू द्या. सबंध हा देश. आमचं पुढचं पाऊल असं आहे का या जर मागण्या मान्य नाही केल्या तर अजून दोन टप्प्यात आमची पदयात्रा आहे. त्यानंतर दोन ऑक्टोबर आम्ही डेडलाईन दिलेली आहे. त्या दोन ऑक्टोबर पर्यंत यांनी जर मागण्या मान्य नाही केल्या तर या उत्तर महाराष्ट्रातनं किती ट्रॅक्टर निघतील त्याचा भरवसा नाही. ते ट्रॅक्टर भरलेले असतील, त्याच्यामध्ये शेतकऱ्याचे अवजार असतील, जू असेल, शिवळं असेल, त्या ठिकाणी सगळे सगळे अवजार असतील, कडण असेल, रुमणं असेल, त्याच सोबत शेतकऱ्याच्या शेतीमध्ये तण झालं की त्या वसन लागतं त्या पाशीला, तर त्या पाशीचं वसन काढायसाठी खुरपं सुद्धा आम्ही ठेवतो. या शेतकऱ्याच्या जीवनाच्या शेतीमध्ये सरकार नावाचं हे तण आम्हाला जगू देत नसेल तर वसन काढण्यासाठी प्रतिकात्मक रुपया शेतकरी खुरपं म्हणून घेऊन सुद्धा त्या ठिकाणी अरे आमचं अवजार हतियार बनायला वेळ लावू नका. तुम्ही त्याची परीक्षा घेऊन या, विषाची परीक्षा घेऊन आम्ही मुंबईत, राजधानी मुंबईत धडकणार आहोत दोन ऑक्टोबरला शेतकरी आपल्या कुटुंब कबिल्यासह ट्रॅक्टरसह.